कोल्हापूरात मोठी दुर्घटना टळली. CPR हॉस्पिटल व सर्किट बेंच परिसरात झाड कोसळून दोघे जखमी. कोल्हापूर शहरातील अत्यंत वर्दळीच्या CPR हॉस्पिटल व सर्किट बेंच परिसरात आज दुपारच्या सुमारास अचानक एक मोठे झाड कोसळल्याची घटना घडली. या घटनेत दोघे नागरिक जखमी झाले असून रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोन मोटरसायकलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ऐन गर्दीच्या वेळेत ही घटना घडल्याने मोठी दुर्घटना टळली असून नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. प्राप्त माहितीनुसार सर्किट बेंच समोरील रस्त्यालगत उभे असलेले जुने व मोठे झाड अचानक कोसळले. झाड कोसळताना ते थेट रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या दुचाकींवर पडले. याचवेळी परिसरातून जाणारे दोन नागरिक झाडाच्या फांद्यांच्या तडाख्यात सापडले. जखमींना तातडीने CPR हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेत रस्त्यालगत असलेल्या संरक्षक कंपाऊंडचेही नुकसान झाले आहे. प्राथमिक तपासात परिसरात सुरू असलेल्या खोदकामामुळे झाडाची मुळे उभरे पडून त्याची पकड सैल झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या घटनेची माहिती मिळताच महापालिका प्रशासन, अग्निशमन दल व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. झाड हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. दरम्यान शहरातील वर्दळीच्या भागातील खोदकाम व जुन्या झाडांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असल्याचे दिसून येत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.